हं.
नाफेड एनसीसीएफच्या माध्यमातून केंद्र सरकारने पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केलेला हा कांदा देशांतर्गत दिल्ली, मुंबई, कलकत्ता, चेन्नई, भुवनेश्वर आणि अहमदाबाद यासारख्या मेगा मेट्रोसिटीमध्ये उपलब्ध करण्यास सुरुवात केल्याने लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात सातशे रुपयांची मोठी घसरण झाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे.
आज लासलगाव बाजार समितीच्या मुख्य बाजार आवारावर तीनशे ब्याऐंशी वाहनांमधून कांदा विक्रीस आलेला आहे. सदरचा कांदा कमीत कमी रुपये पंधराशे, जास्तीत जास्त चार हजार एक आणि सर्वसाधारण एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल दराने विक्री झालेला आहे. काल बाजार समितीमध्ये सहाशे ब्याऐंशी नगांमधून सात हजार चारशे बत्तीस क्विंटल कांद्याची विक्री झाली. बाजारभाव कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे रुपये आणि सर्वसाधारण एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल होते. कालच्या तुलनेमध्ये आज सर्वसाधारण बाजारभावात साधारणतः दोनशे रुपयांनी घट झाली आणि जास्तीत जास्त दरामध्ये साधारणतः सातशे रुपये प्रति क्विंटलने घट झालेली आहे.